युद्धजन्य परिस्थितीमुळे जवानांच्या सुट्ट्या रद्द, हेरलेतील जवान निघाले फौजमध्ये. देशात निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हेरले येथील जवान समीर शबीर जमादार हे Indo Tibetan Border Police I T B P दलाकडून विशेष कर्तव्यासाठी आज रवाना झाले. त्यांच्या निरोपासाठी गावात भावनिक वातावरण निर्माण झाले होते. समीर जमादार हे दोन हजार नऊ पासून I T B पीमध्ये सेवा बजावत असून नुकतेच ते एका महिन्याच्या सुट्टीवर आपल्या गावी आले होते. मात्र देशात उद्भवलेल्या परिस्थितीमुळे त्यांना तातडीने तैनातीस्थळी परत बोलवण्यात आले. त्यामुळे त्यांचा सुट्टीचा कालावधी अपूर्ण राहिला. यावेळी मेजर गोपाल पाटील, दादा शिंदे, शब्बीर जमादार, सर्जेराव खांडेकर, सुनील सूर्यवंशी, जगदीप कुंभार अशा निवृत्त जवान यांच्यासह हेरले गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी समीर जमादार यांचा सत्कार करून त्यांना पुढील सेवेसाठी शुभेच्छा दिल्या. देशसेवेसाठी रवाना होताना समीर जमादार यांनी देशासाठी काहीही करण्याची तयारी आहे, तुमच्या आशीर्वादाने मी जबाबदारी पार पाडीन असे भावनिक उद्गार काढले. त्यांच्यावरील अभिमान आणि देशप्रेम ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येत होते. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी गावाचे वातावरण भारावून गेलं होतं. गावकऱ्यांनी त्यांना अभिमानाने निरोप देत राष्ट्रसेवेतील त्यांच्या भूमिकेचा सन्मान केला.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. प्रथम सर्वांचा आभार व्यक्त करतो की या एवढ्या मोठ्या स्टेजवर माननीय सगळे प्रतिष्ठित नागरिक असताना एक मध्यमवर्गीय माणसाला बोलण्याची संधी दिली, त्या सगळ्यांचा आभार मानतो. की आज या ठिकाणी आपल्या देशावर जे संकट आलेलं आहे, तरी आपल्या देशासाठी संकट काय म्हणणंही मोठं नाही, हे आपण जाता जाता हँडल करू शकतो. कारण आपल्या सगळ्यांची एकता आहे, तिथं त्यांचं मान आणि सन्मान आहे. त्यामुळे आज जे आमचे भाऊ चालल्यात युद्धासाठी, हे त्यांचं कर्तव्य पार पडण्यासाठी चालल्यात. तर सर्व नागरिकांना एक विनंती आहे की आपला हे देश जे आहे सर्व मिळून जुळून राहिलेला देश आहे, त्यामुळे ह्याच्या पाठीमागं देवाची पण प्रार्थना करणे फार गरजेचं आहे. यांनी चालल्यात तर आपण सगळेजणी देवाकडं साकडं मागूया, एक दुवा मागूया सगळेजणी की यांना पूर्ण यश मिळो. आणि हीच आमची भावना आहे की यांच्या कार्यात पूर्ण पूर्णपणे यश त्यांना लाभो आणि जे आपले दुश्मन आहेत त्यांचं फार सुपडा साफ करून टाकून दे, म्हणजे त्यांचं नामोनिशान मिटून दे, ही आमची इच्छा आहे. आणि देवाकडे आमची दुवा पण आहे की त्यांनी या पूर्ण आपल्या देशाचं नाव लौकिक करावं, त्यांना त्यांच्या शुभेच्छा आहे आमच्या भाविकांना. एवढं बोलून मी सगळं.
अ, भारतीय सैन्य दलातील समीर जमादार हे आपल्या कर्तव्यावर जात आहेत. वास्तविक पाहता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, आपल्या देशामध्ये आता जे युद्ध सदृश्य पार्श्वभूमी आहे आणि आता युद्ध चालू झालेलं आहे, परंतु आपल्या कर्तव्यात कोणतीही कसूर न ठेवता जसा सरकारचा आदेश आलेला आहे त्याचं पालन त्यांनी कर्तव्याच्या दृष्टिकोनातून पालन करीत आज या ठिकाणी त्यांनी जात आहेत, आपल्या कर्तव्यावर जात आहेत. त्या दृष्टिकोनातून आम्ही Herle गावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी आपलं चांगलं कर्तव्य पार पाडून देशाचा अभिमान उंचावावा आणि जे आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याला चांगल्या सक्षमपणे तोंड देण्या तोंड देण्यासाठी त्यांनी सक्षम व्हावं आणि आमच्या सर्वांचेच सहकार्य शुभेच्छा त्यांच्या कायम पाठीशी राहतील. कारण युद्धभूमीवर लढत असताना एक वेगळी भूमिका असते आणि ती भूमिका त्यांनी चांगले क चोखपणे पार पाडून आपला गावचा देखील अभिमान त्यांनी उंचावतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की जरी युद्धभूमीचं जे आता वातावरण जे तयार झालं आहे, आपण देखील सर्वांनी आपण ग्रा ग्रामस्थांनी आपण एक चांगली भावना सदिच्छा व्यक्त करूया की आपला देशाचा अभिमान चांगल्या पद्धतीने आपण बाळगून जे आता एक वेगळ्या पद्धतीचं युद्ध आता चालू झालेलं आहे. कारण हे युद्ध कोणत्या देशाविरुद्ध नाही, कोणत्या धर्माविरुद्ध नाही, परंतु एका प्रवृत्तीविरुद्ध हे युद्ध चालू झालेलं आहे आणि ती प्रवृत्ती जर नष्ट करायची झाली तर सर्व धर्माचा, सर्व देशाचा अभिमान आणि स्वाभिमान चांगल्या पद्धतीने जिवंत राहील. आणि अशा पद्धतीच्या परिस्थितीमध्ये आपल्यातला एक नौजवान त्या ठिकाणी लढण्यास सज्ज आणि तो जात आहे याचा आपल्या सर्वांनाच अभिमान वाटतो. आणि अशा पद्धतीनं आपण सर्वांनीच त्यांच्याबद्दल सदिच्छा व्यक्त करतो व्यक्त करूया आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.